दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मेफेड्रोन एम डी पुरवठा करणाऱ्या टोळीवर धडक कारवाई करत अठरा ग्राम मेफेड्रोनसह एकूण आठ आरोपींना अटक केली. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्यात एम डी पुरवठ्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश देण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर यांच्या पथकाने पुणे सोलापूर मार्गावरील पाकणी पाटी येथे वाहन तपासणी दरम्यान चौघांना पकडले. त्यांच्या कारच्या डिक्कीतून स्पेअर व्हीलजवळ अठरा ग्राम मेफेड्रोन मिळाले. तपासात उघड झाले की हे चौघे सोलापूर शहरातील आणखीन चौघांच्या मार्फत जिल्ह्यात एम डीची विक्री करत होते. त्यानंतर उर्वरित चौघांनाही अटक करण्यात आली. सध्या आरोपीकडून एम डीचे स्रोत आणि उत्पादन स्थळाबाबत तपास सुरू आहे. ही कारवाई माननीय श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक, माननीय श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, माननीय श्री संजय जगताप, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली दीपक भिंताडे, पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.